काय रे, काय आणलं पप्पांनी? हा पाऊच.
पाऊच.
तुझा तर ड्रेस सारखाच झाला पाऊच. हवा होता ना? हा बघू, पाऊच आहे का कंपास आहे? हं? बघा लहान मुलांची खुशी कशात असती, छोट्या छोट्या गोष्टीत.
पाऊच आहे.
बघू कसं आहे, स्पायडरमॅन आहे का काय? ओ वा, ब्ल्यू ब्ल्यू तुझा लकी कलर आहे ना. हम्म, बघू इकडं बघ, उघड ना. कंपास आहे कंपास, पाऊच नाहीये.
उघडलंच. पाऊच आहे.
अरे मा खाली बघ, त्या कापडात कंपास आहे. उघडा उघडी करू नको, नाही तर फाटून जाईल. वरण त्याला नरम असं कापड आहे बघ की, कंपास आहे. उघड.
दीदी कंपास आहे.
हो
कंपास नाही.
बघ ना, पाऊच आहे. थांब, तसं नको, फाटल ना, नीट धर. पप्पा म्हणले कंपास आहे. लागला.
कंपास अशी नसती, जुनी दाखवते. कंपास अशी असते.
हा जुनी खराब झाली ना तुझी, म्हणूनच आणली. आता छान अभ्यास करा, करशील ना? काय रे, हो नाही काहीतरी बोल
हो.
बघू. हम्म, काहीतरी म्हणून दाखव की. हम्म, काय दाखवतो? हा अभ्यास म्हणलं की असं अंगावर काटा येतोय ना. कसं आलता आत्ता, कसं आलता? चला आता भर सगळं. बघा लगेच चाललंय ह्याच्यातलं त्याच्यात करणं. हा उद्योगच हा नाही करे. चला चांगलंय. पप्पांना thank you म्हणला की नाही?
म्हणजे.
म्हणला, मोठ्याने बोल. म्हणला ना? आणि त्याच्यात ते जाळी आहे ना, त्याच्यामध्ये कलर्स ठेव काय, क्रेयॉन पेन्सिल्स ते नीट भर सगळं. चला देवान झाला हॅप्पी. आत्ता करणार आहे मी मस्त असे आप्पे. तर त्यासाठी पहा, हे इडलीचंच पीठ आहे आप्पे करण्यासाठीचं. इडली डोसे कशालाही आपण आप्प्यासाठी कशालाही वापरू शकतो. याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची एकदम बारीक चॉप करून जिरे पूड घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि एकदम बारीक कांदा चिरून घातलेला आहे. हे मुलांना कळलंच नाही पाहिजे, एकदम बारीक चॉप केला आहे. आता मस्त हे बॅटर झालेलं आहे तयार. आता इथे भांडं ठेवलेलं आहे आप्पे पात्र. चला आता आप्पे करून घेऊयात. हे पहा आप्पे पात्र आहे, गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तूप, तेल, बटर काही घालू शकता. चला आता आपण हे इडलीचं बॅटर घालूयात. मध्ये नंतर घालूयात, आधी कडेकडेला घालून घ्यायचं, छान होतात. आता आपण झाकण ठेवूया. गॅस मिडियम केला आहे आणि त्याच्यानंतर हे आपण उलटणार आहोत.
झाकण ठेवलंय, दोन मिनिटांनी उकलवून घेऊयात. चला झाकण काढलंय, आता उलटवून घेऊयात. पहा किती छान उकललेत, मस्त गोल्डन रंग. तेल तूप आपण काही घालू शकतो, म्हणजे रंग तर पाहू शकता किती छान आलाय, जाळी आली आहे परफेक्ट. आणि इडली डोसा करण्यासाठी जे बॅटर असतं ना अगदी तेच आहे घरी केलेलं. पहा छान आपण मंद गॅसवर होऊ दिले ना की मस्त उकलतात, तुटत नाहीत. पहा कधीतरी आवडतं मुलांना असं. जे झालेत ना ते व्यवस्थित उकलतात. टोकाने व्यवस्थित काढून घ्यायचे, दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचे. मधले ना जरा पटकन होतात, हे पहा जास्त जाळ लागतो ना मध्ये गॅसची फ्लेम. आतमध्ये पण मस्त फुलतात, जाळी येते मस्त. आणि पहा सगळे छान उकललेले आहेत, मस्त पलटले गेलेत. आणि आता आपण दुसऱ्याही बाजूने छान शेकून घेऊयात, दोन मिनिटात तेही शेकून होतील. आणि आपण दुसरा घाणा घालणार आहोत आप्पे करण्यासाठी. चला तर कसे झालेत आप्पे कमेंट सांगायला विसरू नका. पहा मस्त झालेत, पाहू शकता मस्त अगदी. चला खाण्यासाठी रेडी आहेत. आणि इकडे चटणीची सुद्धा तयारी केलेली आहे. खोबरं घेतलंय सुकं, शेंगदाण्याचा कूट, फुटाण्याची डाळ, मिरची, आलं, लसूण, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर. आता हे वाटून मस्त याला तडका द्यायचा आहे. पहिला घाणा झाला, आता हा दुसरा आहे, पाहू शकता. आणि हे किती छान उकलतायत झटपट असे. आता आता याच्यानंतर जे आपण बनवणार ना ते असे छान होणार फास्टमध्ये. चमचा, सुरी, काही टोकाची वस्तू घ्या उकलण्यासाठी, व्यवस्थित उकलले जातात अगदी. चला शनिवारी काहीतरी वेगळं मुलांसाठी, मुलांसाठीच काय मोठ्यांना पण आवडतात.
नाव मुलांचं, खाणं सगळ्यांचंच होतं. आणि इथे रेडी झाले. तर पहा मस्त असे आप्पे आणि चटणी इथे रेडी झालेली आहे. चटणी खूप छान लागते बरं का. याच्यामध्ये चवीप्रमाणे थोडीशी साखर पण ॲड केलेली आहे वाटतानाच आणि थोडीशी दालचिनी पूड आणि त्याच्यानंतर हा मस्त असा वाटून झाल्यावर तडका दिलेला आहे. एकच नंबर ही चटणी होते, कधीतरी ट्राय करा वेगळी. आणि मस्त आप्पे रेडी झालेले आहेत. चला आता मुलांचा डब्बा भरते. आज खाऊचा वार आहे त्याच्यामुळे आप्पे केलेले आहेत. होममेड स्नॅक काहीतरी हवा ना म्हणून. ते आप्पे होतातच आहेत, कारण की मुलांना जरी खायचे असले तरी सगळेच खातात, लहान मोठे सगळेच. त्याच्यामुळेच म्हटलं मी नाव मुलांचं पण खाणं सगळ्यांचंच होतं. मस्त असा भात परतलाय, रात्रीचा भात होता, फेकून कुठे द्यायचा म्हणून छान फोडणी पोह्यासारखा बनवलाय, खूप टेस्टी लागतो. काय करतोय देवांश, काय चाललंय?
तुझ्यासाठी लिंबू सरबत.
लिंबू सरबत? अगो बाई, तूच केलंय?
हो.
बरोबर टाकलं का सगळं?
हो.
काय काय टाकलं सांग?
अ, पहिले पाणी घेतलं, अ, मग मग लिंबू चिरला, मग लिंबू टाकला.
हम्म. हम्म, रस पिळलं ना म्हणजे लिंबू.
आपले हा.
हम्म, आणि
मग नंतर साखर टाकली. मग आता हलवतोय.
आणि काय टाकलं?
मीठ.
हां, मीठ थोडंच टाकलं का जास्त?
थोडं टाक.
हा, साखर आणि मीठ समजलं का तुला कोणतं आहे?
थोडं टाक.
का टाकलं मीठ साखर म्हणून? का बनवतोय माझ्यासाठी सरबत?
महिला दिन आहे.
आ, महिला दिन आहे होय, म्हणून होय.
महिला दिन आहे.
नाही तर म्हणलं कशाला तुला एवढी माया माझ्यासाठी. अयो, आणि डबा बिबा साखरेचा उघडलाय, काय खरं नाही. Thank you. अरे वा वा, बघ माझ्या लेकाने माझ्यासाठी लिंबू सरबत केलाय. बघू, छान रे. तू दाखव बरं पिऊन मला आधी, गोड आहे का? तू पिऊन दाखव कसं झालंय.
चांगला झालाय.
टेस्टी झालंय ना?
हो.
हम्म, खारट बिरट नाही ना?
नाही.
हम्म, छान. चला आता माझ्या बाळाने बनवलंय माझ्यासाठी म्हटल्यावर मला प्यावंच लागन. हा ना बाबू, आपण दोघं पिऊ. हा, पप्पांना पण द्यायचं ना. आणि हे पहा, देवांसाठी बनवलेत मस्त असे फ्रेंच फ्राईज. तो मला सारखा म्हणत होता, मम्मी आज महिला दिन आहे, मी तुझ्यासाठी फ्रेंच फ्राईज बनवतो. सारखं म्हणायला लागला मी बटाटा चिरतो हे ते. तर मी म्हटलं तुला खायचेत का? तर मग हसायला लागला, म्हणजे त्यालाच खायचे होते ॲक्च्युली. पण आज महिला दिन आहे तर तो करणं म्हणण्याऐवजी तुला करूया असं मला म्हणून लाडीगोडी लावत होता. चला मुलांनी मागितल्यावर कसला महिला दिन आणि कसला काय आहे की नाही रे बाळा.
मम्मा.
हात धुवून ये पहिले.